शांती वा, आ, कोटी धसलीस वा? काय करतेस गे, कोटी धसली हास?
का का बाई, जिथं पाहिलं तिथं येते, कपडे बी नाही धुऊ देत बाई, घर संसार बी नाही करू देत, ढंगाना ह्या बायका बदमाश.
अहो पाहुणे आणलेस ना तुझ्या घरी, पुष्पी आली ना सावनेरवरून.
अगे मा, ते केव्हा आली बा?
अहो कालच आली ते.
झाला का तिला लेकरू गेकरू?
नाही व, दवाखान्यात आली होती ते.
थांब बाई, येतो मी, एवढे कपडे धुतो ना तर माझ्या नवरा मला असं कपड्यासारखा धुवन. थांब. बापरे, मैं कमर पतली कमरिया मोरी, हाय हाय हाय.
काय नखरे शिकवून राहिलीस गे, ये ना इथे, चालली ना मी, मला काम आहे ना माझ्या घरी. पूर्णा मुरणाचं टाकाचं आहे ना तिच्यासाठी, चालली ना ते उद्याला घरी आपल्या.
बापरे बापरे, चला बाई. मा आली का ब? लई दिवसाची आली बाई.
पुष्पी आली व, पुष्पी आपली.
कशी हाय बाई, कशी किती बारीक झाली व, खायला देत का तुले?
देते ना व, देते पण खात नाही व.
का
अहो इलेच माझ आहे ना व, घाडे चांगले आहे हिचे सासरचे लोक, हे लय बदमाश आहे.
हो का?
हा, कामधंदे नाही करे.
मा मी तर सारा घर पाय बरा, आता तुम्ही आलता तर कशी कामं करताय बाई.
आपाय बरं कशी चकचक ठेवते आपली शांती, तसं ठेवता नाही का तुले?
कशी आहे बाई, किती दिवसाला आली?
अं, दवाखान्यात आली होती यांच्या इथं पाहाले, दवाखान्यात चालवणे.
कायले गेलती व दवाखान्याले?
अहो तिच्या त- तब्येत नाही बरी, मग सांगीन तुले, आता नाही सांगा लागेल ते.
सांग ना व, सांग ना.
अहो नाही ना हो, असं सांगा नाही लागे ना, तिचे पाय दुखते घाडे.
बापरे, काही हाय का?
नाही नाही, ते काय गे हाय की नाही, तिचे जराशी पाय दुखत होते, तिच्या नवरा म्हणे घेऊन जा बाई, घेऊन जा बाई, तर मग मी घेऊन आली.
मा मारते का व तुला त्या नवरा गिवरा मारते का व?
नाही मारत व, चांगला आहे व नवरा, बहुत चांगला पाहिजे.
चांगलं झालं बाई.
हो गे, चांगला पाहिजे तर तू काऊन अशी करतोस तवा?
आता का करू व?
काम धंदे चांगले कराव आपण, चांगलं राहावं आपले सासू सासरे संग, जावा नंदा संग, बहिणीसारखं राहावं आपल्या जावा संग.
आमसोबत कशी राहिली कुवारपणी तशी तिथे बी राज्य आहे बाई. आम्ही कसं आता बाई मैत्रिणी मैत्रिणी हाव.
अहो इले मा झाला ना व, आता चांगलं भेटलो ना सारा आहे तर खावायला भेटते ना चांगली, चार कोणी हे पलते चांगली ते पलते बसून जा. आणि घाडे पाय दुखते पाय दुखते नाटक लावते, मग शिल्क मारते शिल्क मारते.
अहो त्या नंबर देऊन जाजो बाई, किती दिवसाची बोलणी नाही झाली बाई आपली. हे बायका तिथं सावनेरला येते तर ती काही बोलणं होते बाई. माझ्या नवरा कुठून येते बाई, वावराचे कामच नाही सुधरत, घरचे कामं नाही सुधरत ना, माझ्या घरची खिडकी बुड्डी, एवढ्याशे दुनियाभराचे कपडे किती पाहिले ना बाई, किती मोठे कपडे होते.
हो हो हो.
किती बदमाश आहे गे, तुला चाल म्हटलंस तर आली नाही त्या दिवशी तर गेली तर. काय चुप रे, आव गाडी खोटी बोलते हे. त्या घरी आलती ना मी तर हिला चल म्हटलं तर नाही म्हणे मी नाही येत म्हणे, माझ्या घरी पाहुण्यानं चांगली पसरून होती घरात, चल चल म्हणतो.
हा.
झगडे लावतो का बा माझ्या दुसरी पुराणी मैत्रीण ना ते.
पुराणी मैत्रीण आहे तर मग घरात खरं काय नाही खोटं काय नाही बोलते, जे खरं आहे ते सांगून ना.